लिंगामधून चिकट पाणी येते, चिकट स्राव येत असतो, तर ते घातक आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, मला त्याने काही समस्या होईल का भविष्यामध्ये, अशा बऱ्याच तरुणांचे प्रश्न असतात. तर आपण ते पूर्ण डिकोड करूयात की ते पाणी म्हणजे काय असू शकते. तर त्यासाठी चार संभावना असू शकतात, चार प्रकारच्या गोष्टी असू शकतात की जे एक तर प्रीकम असू शकते, म्हणजे उत्तेजना आल्यानंतर ते पाणी जर येत असेल तर त्याला प्रीकम म्हणतात, किंवा इन्फेक्शन असू शकते, कसल्याही प्रकारचे STD किंवा UTI यासारखे काही प्रॉब्लेम असतील तर त्यामध्ये ते इन्फेक्शन असं समजले जाते. किंवा 3 नंबरवर प्रोस्टाटायटिस, म्हणजे प्रोस्टेट ग्रंथीला सूज आल्यास लघवी करत असताना किंवा संडासला जोर लावत असताना जर ते पाणी जर येत असेल तर तो सुद्धा एक प्रकार असू शकतो. किंवा 4 नंबरवरती असते जास्त कामुक विचार किंवा जास्त हस्तमैथून केल्यामुळे सुद्धा आपल्या नसनाड्या दुर्बल झाल्या तर सुद्धा ते पाणी येत राहू शकते. तर याच्यामधलं घातक कोणतं नाही, जर तुम्ही उत्तेजित झाले असाल आणि तशा प्रकारची ती पाणी जर येत असेल तर ते नॉर्मल आहे. कारण की त्याच्या मागचं विज्ञान काय आहे की तुम्ही ज्या वेळेस कामुक होता, उत्तेजित होता, गरम होता, अशा वेळेस काय होते तर आपलं वीर्य हे शरीरामध्ये बाहेर येण्यासाठी तयार होत असते. तर त्या वीर्यामध्ये जे शुक्राणू असतात ते शुक्राणू जिवंत राहावे. शरीराला माहीत नाही आहे की तुम्ही नुसती कल्पना करताय का तुम्हाला खरं संभोग करायचा आहे का लगेच संभोग करून तुम्हाला एखादं संतान प्राप्तीसाठी गर्भ ठेवायचा आहे. शरीर त्याची पूर्ण तयारी करते, कारण की शरीराला गर्भ ठेवण्यासाठी सगळी प्रोसेस करावी लागत असते. पुरुषाचं जे संभोगक्रिया आहे ही फक्त गर्भ ठेवण्यासाठी म्हणजे संतान उत्पन्नासाठी ही प्रोसेस बनवलेली आहे संभोगाची, तर शरीर त्यासाठी तयार होत असते. मग त्यासाठी ते शुक्राणू जिवंत असले पाहिजे, ते हेल्दी असले पाहिजेत. यासाठी शरीर काय करते, ते जे पूर्ण जे मूत्रमार्ग जो आहे आपल्या लिंगामध्ये तो ॲसिटिक असतो, त्यावरती जर एखादी जंतू जर पडले तर ते शुक्राणू मरू शकतात, म्हणून ते मरू नये म्हणून त्यावरती त्यांना चिकट असा स्राव पूर्ण त्या नळीमध्ये तयार होत असतो आणि ते शुक्राणू घसरत घसरत जिवंत हे योनीपर्यंत पोहोचावे आणि व्यवस्थित गर्भधारणा व्हावी, त्याची संख्या सुरक्षित राहावी, यासाठी तो आलेला प्रीकम असतो. उदाहरणार्थ जसं की एखादा मोठा राजा एखाद्या रस्त्याने जाणार आहे, नेता जर रस्त्याने जाणार आहे तर त्याच्यासमोर ज्याप्रमाणे सिस्टीम चालत असते, त्याला रस्ता मोकळा करून देत असते, तो व्यवस्थित आपल्या गंतव्य ठिकाणी जावा असं वाटत असते या सिस्टीमला. त्याचप्रमाणे वीर्य हा राजा आहे, संपूर्ण सृष्टीचं निर्माण करतो, तर ते वीर्य हे सुरक्षित असलं पाहिजे, त्यासाठी रस्ता मोकळा असला पाहिजे. यासाठी शरीरानं, प्रकृतीनं, निसर्गानं ती प्रीकमची व्यवस्था केलेली आहे. जर तसा प्रीकम असेल तर ते पूर्णपणे नॉर्मल आहे. आणखी काय नॉर्मल आहे, जर तुम्ही अतिशय कामुक विचार करत असाल, हस्तमैथुनामुळे जर तुम्हाला ते सतत सतत जर येत असेल तर ते पण काही प्रमाणात नॉर्मल आहे, थोड्या दिवस तसं होऊ शकते, परंतु तुम्ही त्यावरती संयम करावा आणि ते जास्तीत जास्त येऊ देऊ नये, सतत त्याच विषयी चिंतन करत राहू नये किंवा हस्तमैथून कंट्रोल करावं. घातक कधी आहे, जेव्हा त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये कसल्याही प्रकारचं इन्फेक्शन आहे, वास येतो आहे किंवा लिंग किंवा अंडाशय दुखत आहेत, प्रोस्टोटायटिसच्या ग्रंथी ज्या आहेत किंवा कसल्याही प्रकारचे STD, UTI यासारखे प्रॉब्लेमसुद्धा असू शकतात. म्हणून तुम्हाला योग्य ते युरोलॉजिस्ट डॉक्टरांचा सल्ला घेणं, त्यांना दाखवणं अत्यंत आवश्यक असते. कारण की अशा प्रॉब्लेममध्ये जितक्या लवकर आपण डॉक्टरांना भेटू, डॉक्टरांचा सल्ला घेऊ, तितक्या लवकर आपल्यासाठी चांगला असते. आजकाल प्रत्येक समस्येचं उत्तर हे मिळत आहे, त्यामुळे आपण जास्त परेशान न होता डॉक्टरांचा सल्ला अवश्यमेव घ्यावा, हाच माझा तुमच्यासाठी सल्ला आहे.